हॅलो फ्रेंड्स, तर फंगल इन्फेक्शन आपण कसं टाळू शकतो, ह्याला ट्रीटमेंट काय आहे? तर फंगल इन्फेक्शनचे लक्षणं जसं मी सांगितले पहिल्या व्हिडिओमध्ये की खाज निर्माण होते आणि ते गोल गोल चट्टे येतात, ते लक्षणं आपल्याला दिसून आली तर पहिलं म्हणजे तुम्ही लूज कपडे घालायला पाहिजे. सेकंडली म्हणजे जे घाम येतात त्याला डस्टिंग पावडर, जे आपल्याला कॅन्डिड डस्टिंग पावडर, हे सगळे डस्टिंग पावडर्स इझिली अवेलेबल आहेत, ते सतत लावायला पाहिजे. दिवसातून 4 ते 5 वेळा लावायला पाहिजे. आणि घरातल्यांमध्ये जे कुणाला फंगल इन्फेक्शन झाले त्यांचे कपडे सेपरेटली धुवायला पाहिजे, भिजवायला पाहिजे. त्यांचे कपडे कोणी शेअर करायचं नाही, नाहीतर हे इझिली सगळ्यांमध्ये स्प्रेड होतं आहे. जेव्हा तुम्हाला फंगल इन्फेक्शनचं लक्षण दिसून येते तेव्हा लगेच स्किन स्पेशलिस्ट, बोर्ड सर्टिफाईड डर्मॅटॉलॉजिस्टला जाऊन संपर्क करा, ना की की तुम्ही ओव्हर the counter फार्मसिस्टकडे जाऊन स्टिरॉईड लावा. स्टिरॉईड लावल्यामुळे लोकांना खूप बरं वाटतं की ते फंगल इन्फेक्शन गेलेलं आहे, एक एक आठवड्यात निघून जाते. का म्हणजे ते फंगस आणि स्टिरॉईड इंटरॅक्ट करतात आणि निघून जाते. खरं पुन्हा येतं आणि स्किन पूर्ण खराब होते आणि फंगल जे तुम्हाला कमी होतं ते पूर्ण स्प्रेड होतं त्या स्टिरॉईडमुळे. तर स्टिरॉईड अजिबात लावू नका. ट्रिपल कॉम्बिनेशन क्रीम्स अजिबात फंगल इन्फेक्शन्सला चालत नाही. फंगल इन्फेक्शन हे अँटी फंगलनेच कमी होते, स्टिरॉईड अजिबात लावल्याने कमी होत नाही.